अय्या, आजही लवकर?
हो. ला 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 ला.
बरं, तुम्ही फ्रेश व्हा, मी पटकन चहा करते हा.
बाबा, तुम्ही इतके लवकर?
पण तू कुठे निघालास? अभ्यास नाही का?
हल्ली हे लवकर का येतात? काय रे, बाबा कुठे गेले?
ते वॉकला गेलेत.
कुणाबरोबर गेलेत हे आता?
काय झालं, कुणीच बोलत नाहीये?
हल्ली तुम्ही लवकर कसं काय येताय?
देवाभाऊंमुळे.
काय?
अरे, मुंबईत आता मेट्रोमुळे कनेक्टिव्हिटी वाढली. जिथे ट्रॅफिकमुळे रेल्वे स्टेशनला पोहोचायला दोन तास लागत होते, तिथे आता मेट्रोमुळे फक्त दहा मिनिटात पोहोचता येतं. म्हणून तर मी लवकर घरी येतो. देवाभाऊंच्या महायुती सरकारमुळे मी फॅमिलीला वेळ देऊ शकतो. आधीच्या नेत्यांनी हा विचारच केला नाही. त्यांच्या भूलथापांना भुलणार नाही. मुंबई आता थांबणार नाही.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती. आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.